एक मराठा, एक मराठा, manojjarangepatil तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
कालची जी आमची गावची मिटिंग झाली, त्या गावच्या मिटिंगमध्ये 4 नगरसेवक, 3-4 सगळे नगरसेवक उपस्थित होते. सगळ्यांनी मिळून ह्या निषेधाचं हे कालच्या मिटिंगमध्ये आमचा ठराव संमत केलेला आहे.
सावेडी गाव यासाठी एकत्र आलं आहे की आपण एखाद्या शुभ मुहूर्तावर जातो, प्रत्येकजण आशीर्वाद हाच देतो की त्यांच्या आईवडिलांची, समाजाची आणि देशाची सेवा करू. तर समाज ज्यापुढं कोणीच मोठा नाही आणि त्यांनी समाजाबद्दल आमचा ज्यांचा पाठिंबा आहे सावेडी गावाचा, त्याच्या विरुद्ध ते वागले, त्याबद्दल सर्व ग्रामस्थ त्यांचा निषेध करतो.
अजय बारस्कर जे आहेत त्यांनी अचानक हा पवित्रा घेतला. पूर्वी ते त्यांच्याबरोबर होते, त्यांच्याकडं काही अनुभव होते, ते त्यांच्याशी वाटाघाटी त्यांनी केल्यासुद्धा, परंतु अचानक असं काय घडलं की ते अशा पद्धतीने म्हणजे त्यांनी जी भूमिका घेतली ती सरळ सरळ समाजाच्या विरोधात आहे. त्यामुळे सावेडी गाव त्यांचा निषेध करतो आणि हे त्यांचं व्यक्तिगत असं त्यांचं मत आहे. त्या मताशी आमच्या सावेडी ग्रामस्थ वाकळे असो, बारस्कर असो किंवा त्यांचं कुटुंब असो, याचा त्याच्याशी काहीही संबंध नाही, आम्ही असं जाहीर करतो.
आता बारसकरांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ते इथल्या लोकांना काही सांगितलं होतं की बाबा त्यांच्या जवळच्या?
नाही नाही.
नाही, आम्हाला ह्या गोष्टीची कुठलीही कल्पना नव्हती.
नाही, काय नाही.
जर कल्पना असती तर आम्ही कदाचित बोलू तरी शकलो असतो, पण कल्पना नसताना त्याने दिलं, त्याच्यामुळे ते कृत्य सावेडी ग्रामस्थ हे कधीही मान्य करणार नाही. कारण आम्ही सर्व ग्रामस्थ हे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. इथून खूप लोक मध्ये मुंबईला मोर्चा गेला होता, तर आमच्या गावातील वाकळे, बारस्कर, आडोळे सगळे परिवार हे त्यांच्यासोबत रिक्षा करून कोणी गाड्यांवरती हे गेलेले होते. त्यामुळं ह्या कृत्याचा त्यांच्या आम्ही जाहीर गावाच्या वतीने निषेध व्यक्त करतो व आम्ही इथं हे जाहीर करतो की आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये पूर्ण ताकदीनिशी सहभागी आहोत.
आमचे एक CA काळे म्हणून आहे, ते त्यांना कॉल करत होते. त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही त्यांना बोलून घेऊ. ते सगळ्या सावेडी ग्रामस्थांनी त्यावर विचार केला आणि लगेच निर्णय घेतला की तुम्ही आज संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊन सांगा. तर त्यांनी परत त्यांना फोन केला. त्यांनी फोन केला त्यांनी अर्धा तासाचा वेट दिला की मी तुम्हाला अर्धा तासाने कॉल करतो. त्यानंतर त्यांच्या बोलण्यावरून असं समजून आलं की ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. सावेडी गावाने ठराव घेतला आणि तो पास केला आणि आज प्रेस कॉन्फरन्स घेतला.
आता जो अजय महाराजांनी जो आता वक्तव्य केलं हे त्यांचं ते वैयक्तिक त्यांचं काय असेल, त्याच्यात सावेडी ग्रामस्थांचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. त्यांच्या नातलगांचा किंवा इथं बारसकर मंडळींचा, वाकळे मंडळींचा, आडोळे असतील, राऊत असतील, चव्हाण असतील किंवा सावेडी गावातील इतर सगळे नागरिक असतील, त्यांचा कोणाचा काही संबंध नाही.
आम्ही सर्व गावकरी, सावेडी गाव ग्रामस्थ हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत.